नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सव्वीस जानेवारीला भारत मातेचे रूप धारण करणारी विद्यार्थिनी दुसऱ्याच दिवशी विनयभंगाची झाली शिकार. दिग्रसच्या मुख्याध्यापकाने विद्यार्थिनीचा केला विनयभंग. दिग्रसच्या शिक्षण क्षेत्राला बदनाम करणारी घटना. दिग्रसच्या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना घडल्याने शिक्षण क्षेत्रात हडकंप झाला आहे. सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनी जी पाच वर्षीय बालिका भारत मातेचे रूप घेऊन डौलाने तिरंगा फडकवीत होती, तीच बालिका सत्तावीस जानेवारी रोजी मुख्याध्यापकाच्या विनयभंगाची शिकार झाली. नगर परिषद मराठी शाळा क्रमांक सहा शास्त्री नगर येथील के जी टू मध्ये सहा वर्षीय बालिका शिक्षण घेत होती. सव्वीस जानेवारी रोजी हीच विद्यार्थिनी भारत मातेचे रूप धारण करून झेंडा वंदनाला आली. परत सत्तावीस जानेवारी रोजी नेहमीप्रमाणे जाण्यास मुलगी का नकार देते आईसा आईला असे वाटल्याने ती अचंब्यात पडली. शेवटी बालिकेने आपल्या आई शाळेचे मुख्याध्यापक विशाल विजयकुमार कुलकर्णी यांनी जेवणाच्या सुट्टीमध्ये ऑफिसमध्ये नेऊन टेबलवर बसून कसा विकृत प्रकार केला हे सांगितले. शेवटी परिवाराने दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पीडित मुलीच्या परिवाराने त्या शिक्षकासोबतचा व्हिडिओ रेकॉर्डिंग पोलिसांना दिली. पोलिसांनी विशाल कुलकर्णी याला अटक करून दोन दिवसाचा पीसीआर घेतलाय. तर नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी त्या नराधम शिक्षकास निलंबित केले आहे. पुढील तपास एसडीपीओ चिलुमुला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे व दिग्रस पोलीस करत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.